नमस्कार. शीर्षक वाचून जरासं कोड्यात पडले असाल की अजित पवारांचा एक्झिट प्लॅन सुरू आहे असं मी म्हणतोय ते का? होय मंडळी, अजित पवारांचा एक्झिट प्लॅन सुरू आहे आणि ही एक्झिट कुठून आहे तर ही एक्झिट महायुतीमधून आहे. मग महायुतीतून एक्झिट घेऊन अजित पवार महाविकास आघाडीत दाखल होतील का शरद पवारांच्या सोबत पुन्हा जाऊन पुन्हा नव्याने नेतृत्व करू पाहतील, काय आहे हे तपासलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करतो, महाराष्ट्रातील अन्य नेते जसे आपल्या स्वकर्तृत्वावर उभे आहेत, म्हणजे शरद पवार आपल्या स्वकर्तृत्वावर उभे आहेत हे कोणीही नाकारू शकत नाही. देवेंद्र फडणवीस आपल्या स्वकर्तृत्वावर उभे आहेत किंवा अन्य नेते जसे बाळासाहेब ठाकरे स्वकर्तृत्वावर उभे राहिले होते, पण स्वकर्तृत्व नसताना पित्याच्या किंवा आपल्या पालकांच्या पुण्याईवर नेता बनलेल्यांच्यामध्ये उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, अजित पवार यांचा समावेश होतो. स्वतःची राजकीय उंची काही नाही, पण पित्याने काकाने खांद्यावर घेतलं, समोर केलं म्हणून हे नेते झालेले आहेत. म्हणजे यांचं यांची गुणवत्ताच एवढी की हे नेत्याच्या घरात जन्माला आले म्हणून नेते झाले. तसा अजित पवारांना आपल्या कर्तृत्वाचा, निर्मितीचा वेगळा दाखला, वेगळी छाप सोडता आलेली नाहीये. नाही म्हणायला काकांच्या पासून लांब जाऊन अजित पवारांनी एक वेगळा मोठा गट बाजूला काढला, पण हा गट अजित पवारांचा आहे का हा सुद्धा विचार केला पाहिजे. ते यासाठी की अजित पवारांच्या सोबत आलेली मंडळी ही मंत्रिपद किंवा सत्ता मिळाल्यानंतर कोणाच्याही सोबत जायला तयार होतात. त्यामुळं अशा सत्तालोलूप नेत्यांना सत्तेचं गाजर दाखवून बाजूला काढण्याला मी हुशारी म्हणत नाही, उलट लेकराला नालीतून बाहेर काढण्यासाठी चॉकलेट, नालीत अडकलेल्या लेकराला बाहेर काढण्यासाठी चॉकलेट किंवा पैसे दाखवले जातात, लेकरूच बाहेर येतं, तसा हा प्रकार आहे. शरद पवारांच्या सोबत असलेली मंडळी जी गेली ती आपली सत्तास्थानं का कायम ठेवता यावीत, सत्तेत कायम राखता यावं यासाठी गेलेली होती. ती अजित पवारांच्या सोबत आली ती सत्तास्थानं कायम राखावी यासाठी आली. काहीही करायचं आणि सत्तेत राहायचं ही एक अभिलाषा असलेली मंडळी अजित पवारांच्या सोबत तिकडेही गेली होती, इकडेही आलेली आहे. त्यामुळे त्यांचं सत्ता ध्येय आहे, सत्तेवरती प्रेम आहे, अजित पवारांच्या वरती नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट सत्य आहे. त्यामुळं अजित पवारांचं कर्तृत्व काहीच नाहीये, फक्त चॉकलेट दाखवण्याचं कौशल्य अजित पवारांच्याकडे आहे असं म्हणावं लागेल.
अजित पवारांना भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीमध्ये घेतल्यानंतर एक मोठा बदल होईल, मोठा फरक पडेल असं जे चित्र निर्माण झालेलं होतं त्या चित्राच्या विषयामध्ये एक गडबड झाली आहे. गडबड अशी झाली आहे की भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असलेली मते भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडे वळतील असं वाटलं होतं, पण ते घडलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतं अजित पवारांच्याकडेही आली नाहीत आणि भारतीय जनता पार्टीकडेही आली नाही. हा, एकनाथ शिंदेची मतं मात्र साडेतेरा टक्के एकनाथ शिंदेच्याकडे राहिली आणि त्याच्यापैकी बहुतांश मतं हे भारतीय जनता पार्टीला मिळाली. पण राष्ट्रवादीची मतं मिळतील असं जे अपेक्षित होतं ते घडलं नाही. उलट भाजपला याचा फटका पण बसला. अजित पवारांना सोबत का घेतलंय असं म्हणणाऱ्या नाराज असलेल्या मंडळींनी भाजपवरच नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आणि ते तटस्थ झाले. आणि त्याचा फटका, त्यांच्या तटस्थतेचा फटका अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला आहे. अजित पवारांना आपल्याला भाजपची मतं मिळणार नाही याची जाणीव झालेली आहे आणि म्हणूनच अजित पवारांनी आपला एक्झिट प्लॅन सुरू केलाय असं वाटतं. अर्थात हा एक्झिट प्लॅन भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांना किती माहीत आहे मला माहीत नाही. उलट भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांच्या मध्ये स्पर्धाच लागली आहे, आपली संपवा, लोका आपली माणसं संपवा आणि लोकांना बसा. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेश्येला मणिहार या गाण्याप्रमाणे अजब तुझा कारभार असंच सध्या दिल्लीच्या भारतीय जनता पार्टीचं चाललेलं आहे. म्हणजे जे पी नड्डा अध्यक्षपदावर किती दिवस आहेत माहीत नाही, किती दिवस ठेवलं जाईल माहीत नाही, पण जे पी नड्डा अध्यक्षपदावर राहून महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी संपविण्याचं काम करतायत का असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये यासाठी येतो की तशी भावना असलेले अनेक जण भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि ते सातत्यानं ही भावना व्यक्त करतायत. तुम्ही बघा, अनिल बोंडेंनी विधान केलं राहुल गांधींच्या जिभेला चटका द्यायला पाहिजे म्हणून. त्या अनिल बोंडेंची कारवाई, त्या अनिल बोंडेंना बोलणं चुकीचं अजित पवार म्हणाले. नितेश राणेंच्या विषयात पक्षश्रेष्ठीकडे कंप्लेंट करू याची घोषणा अजित पवारांनी केली, सुनील तटकरेंनी केली. अहो, नितेश राणेंना बोलण्याआधी ते हिंदूंची बाजू घेण्याचा विचार करा, ज्याच्याकडे तक्रार करायची ती करा, फरक पडत नाही. तुम्ही श्रेष्ठीकडे तक्रार करणार असाल भाजपच्या आणि ते त्याची दखल घेऊन नितेश राणेवर आणि अनिल बोंडेवर कारवाई करणार असतील तर भाजपची श्रेष्ठी गेली उडत असं म्हणणारा हिंदू समाज आपल्याकडे.
उडत गेली. मग ती श्रेष्ठी उडत गेली, ते अजित पवारही उडत गेले, सगळेच उडत गेले. जो हिंदू हित की बात करेगा वही हमारे दिल पे राज करेगा असं म्हणण्याची ताकद महाराष्ट्रातल्या आता भारतीय जनता पार्टीच्या समर्थक असलेल्या मतदारांच्याकडे आलेली आहे. ते अमोल मिटकरी, मावळचे सुनील शेळके या सगळ्यांनीच भाजपवर शरसंधान साधायला सुरुवात केली आहे आणि भाजपला दूर ठेवून काहीतरी निमित्त काढून बाजूला सरकता येईल का याच्या प्रयत्नामध्ये अजित पवार आहेत. पण इथे सुद्धा अजित पवारांच्या या प्रयत्नांच्या मध्ये गडबड आहे. म्हणजे सुरुवातीला जे मी तुम्हाला सांगितलं ना की स्वतःच्या जीवावर मोठे झालेले नेते आणि बाप कमाईवर मोठे झालेले नेते याच्यामध्ये जसा फरक असतो तसा इथे फरक आहे. सत्ता दिसली की पळणारे नेते अजित पवारांच्या सोबत आलेले आहेत, त्यांना इतरांनी कोणी सत्ता दाखवली तर ते निघू शकतात. अजित पवारांचा पक्ष फोडून भाजपने एक गोष्ट चांगली केली आहे, ती म्हणजे शरद पवारांच्या वॉच टॉवर मधून अनेक नेत्यांना बाजूला केलेलं आहे. ज्यांना शरद पवारांची साथ सोडणं अवघड होतं, दबावात होते, भीती वाटत होती, त्यांच्या ज्येष्ठपणाकडे जे बुजत होते त्या अनेक लोकांना अजित पवारांनी बाजूला काढून शरद पवारांचा दबाव झुगारायला लावलेला आहे. अशा वेळी ज्यांनी शरद पवारांचा दबाव झुगारलाय ते अजित पवारांच्या दबावाला जुमानतील का, हा मोठा प्रश्न आहे. उद्या अजित पवारांनी बाहेर काढलेली माणसं आयतीच भाजपच्या हातात लागली आणि त्यांनी अजित पवारांची साथ सोडून थेट हातात कमळ घेतलं तर अजित पवारांची किती गोची होईल. म्हणून Ajit Pawar systematically exit plan करतायत. स्वतः कमी बोलायचं आणि आपल्या नेत्यांना बोलायला लावायचं, हे गणित अजित पवारांनी आखलेलं दिसतंय. आणि म्हणूनच अनेक नेते आपल्या हाती येतील का राहतील का याची भीती देखील वाटून ते काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि हीच खरी अजित पवारांची एक्झिट प्लॅन करतानाची सगळ्यात मोठी अडचण आहे. अजित पवारांच्या पक्षाचं मिळालेलं चिन्ह गोठवावं अशा स्वरूपाचे अर्ज देखील न्यायालयामध्ये दाखल करणं चालू आहे. आणि तशी न्यायालयीन प्रक्रिया झाली तर अजित पवारांच्या समोरचं पुन्हा आव्हान गुलाबी गुलाबी रंगाचं अजूनच वेगळं काही होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळं अजित पवारांचा हा सावध एक्झिट प्लॅन कितपत यशस्वी ठरतो, तो भाजपला लाभदायक ठरतो का, अजित पवारांना लाभदायक ठरतो का, की अजित पवार पुन्हा काकाकडे जाऊन काका मला तुमचा म्हणा असं करतात का, हे देखील बघणं आवश्यक आहे. नमस्कार.